मित्रांनो, शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतो, पण एवढं कष्ट करूनही शेतकऱ्याच्या हातात काहीच उरत नाही. तेव्हा एकच कारण असतं, निसर्ग. कारण निसर्ग जेव्हा रौद्ररूप धारण करतो तेव्हा शेतातलं पीक, घरातलं अन्न, उराशी बाळगलेलं स्वप्न आणि आयुष्यभराची कमाई सगळंच वाहून येतो. जून ते ऑगस्ट या तीन महिन्यात हजारो शेतकरी हेच दुःखद अनुभवत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून निसर्ग देवता महाराष्ट्रावर नाराज आहे. शेतातलं पीक पाण्याखाली गेलंय, रोपं सडली, गोठ्यातील जनावरं वाहून गेलंय आणि शेतकऱ्याची मेहनत मातीमोल झालीय. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलाय. तो कोणता आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. महाराष्ट्रात अतिवृष्टीने सत्तर लाख एकरवरील पिकांचं नुकसान झालंय, तर अनेक गावात पूरस्थिती आहे. शाळा, घराचं मोठं नुकसान झालंय. नुकतंच कॅबिनेट बैठक सुरू असताना एक मोठी बातमी समोर आली आहे. ती कोणती सांगते. अहिल्यानगर, सोलापूर, बीड, जळगाव, परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. यात आठ जणांचा मृत्यू देखील झालाय, दहा लोक जखमी आहेत. एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या सतरा तुकड्या या भागांमध्ये मदत करत आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मागच्या काळात शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. यावेळी एकत्रित पंचनामे आल्यावर मदत करण्याऐवजी जसे पंचनामे येतील तशी मदत करत आहोत. त्यामुळे आतापर्यंत एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत करण्याचे शासन निर्णय काढले आहेत. यातील एक हजार आठशे एकोणतीस कोटी रुपये जिल्ह्यामध्ये जमाही झाले आहेत. पुढच्या आठ ते दहा दिवसात पैसे जमा होतील असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मंत्रिमंडळ बैठकीत कोणत्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे याचा आढावा आम्ही घेतलाय. उद्या पालकमंत्र्यांना किंवा सगळ्या मंत्र्यांना या पूरग्रस्त भागांमध्ये भेटी देण्यास सांगितलंय. मी स्वतःही काही भागांमध्ये जाणार आहे. फक्त आमचा प्रयत्न असा असणार आहे की जिथे मोठ्या प्रमाणात मदत कार्य सुरू आहे त्यावर कुठला ताण येऊ नये असा आमचा प्रयत्न आहे. तसेच आमचे दौरे असतील, परिस्थिती समजून घेऊन अधिक मदत काय करता येईल, उद्ध्वस्त होणाऱ्या शेतकऱ्याला अधिकचा दिलासा देण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या वतीने देखील केला जाईल असं देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारने पाऊल तर उचललंय, मदतीची रक्कम जाहीर पण केली आहे, पण तरीही मनात हा प्रश्न येतोय की ही रक्कम खरंच पुरेशी आहे का? नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत ती वेळेत पोहोचणार का? आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आपत्तीचं मूळ कारण असलेलं हवामान बदल, अतिवृष्टी यावर सरकार दीर्घकालीन उपाययोजना करणार का? मित्रांनो, आजच्या घडीला शेतकऱ्यांना केवळ आर्थिक मदतच नकोय, तर शाश्वत उपाय हवेत. पाण्याचं व्यवस्थापन, पिकांच्या विम्याची काटेकोरपणे अंमलबजावणी, हवामान अंदाजावर आधारित शेती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपत्ती व्यवस्थापन यावर लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
शेतकऱ्याला जेव्हा निसर्ग धोका देतो तेव्हा सरकारने शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं अत्यंत महत्वाचं असतं. आता सरकारच्या या निर्णयावर तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.